दिनानिमित्त ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झाला असे संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय दौलतरावजी मोगल सर, व्यासपीठावरती उपस्थित सर्व विभागांचे मुख्याध्यापक, शिक्षक, समोर उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, मी प्रथमतः ज्यांच्यामुळे हा आजचा आपण सर्वजण दिवस बघतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रथमतः मी स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो. आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नाही तर ज्यांनी ज्यांनी राज्यघटना बनवण्यासाठी मदत केली किंवा ज्यांच्या स्वाक्षरीने ती तयार झाली अशा दोनशे चौऱ्याऐंशी व्यक्तींचं देखील या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जसं पंधरा ऑगस्टला महत्त्व आहे तितकंच किंवा मी म्हणेल त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे आजच्या दिवसाला आहे. कारण पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला, पण तो स्वतंत्र झाल्यानंतर तो देश कसा चालवला पाहिजे, शासनाचे अधिकार काय, लोकांचे अधिकार काय, कायदे कलम कुठले असले पाहिजे, याचं सर्व नियोजन, बारीक आराखडा ह्या दोनशे चौऱ्याऐंशी व्यक्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केला. आणि म्हणून त्या घटनेला राज्यघटना म्हणून म्हणतात आणि त्याला आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. विद्यार्थी मित्रांनो, माणसाने कसं जगायचं, कसं राहायचं, शिक्षणाचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, या सर्व गोष्टींचे अधिकार आपल्याला आज कोणामुळे मिळत आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळत आहे. आत्ताच नुकती आपण शपथ घेतली की आपले अधिकार कोणते, आपले कर्तव्य काय. स्वच्छ भारत हे आपलं प्रथम कर्तव्य नक्कीच असलं पाहिजे आणि इथून पुढे ती काळाची गरज आहे. पाण्याची बचत करणं ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृक्षांची लागवड करणं आणि त्यांचं जतन करणं हे सुद्धा आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी फक्त शपथ घेतली म्हणून त्याचा तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण त्याचा हे करायचा नाही आहे, तर आपल्याला ते कायमस्वरूपी स्मरणात ठेवायचं आहे आणि त्याचं आचरण करायचं आहे. आणि म्हणून वेळ बराच झालेला आहे, सर्वांची भाषणं अतिशय सुंदर झालेली आहे. लहान आता मुलींनी जो डान्स केला, नृत्य केलं ते देखील अतिशय सुंदर झालेले आहे. मी सर्वांना माझ्या वतीने संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख, उपाध्यक्ष दौलतरावजी मोगल सर, सर्व संचालक मंडळ, सर्व विभागांचे मुख्याध्यापक या सर्वांच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.